आम्ही निघालो स्कूलच्या बाहेर आणि वाटलं नव्हतं की एवढी D Mart ला गर्दी असेल, पण बघू शकता तुम्ही केवढी ती गर्दी होती. तुम्हाला मागे पण मी बोललेली की D Mart ला आम्ही किराणा करत नाही, कारण खूप सारा खर्च होऊन जातो. पण ह्यावेळेस खूप सारे discount पण लागलेले होते. जे लागणारं होतं तेच आम्ही घेतलेलं आणि discount discount म्हणतात, पण जेवढं बिल यायचं तेवढंच बिल येतं, आज काही वाटत नाही. पण तोच जो किराणा जेव्हा डब्यात भरायचा असतो ना, जाम कंटाळा येतो.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
Hi, hello,
Hi, hello, Good afternoon.
good afternoon. कसे आहात तुम्ही सगळेजण?
नाही.
बरं ठीक आहे, त्यांना विचार, कसे आहात तुम्ही सगळेजण?
कसे आहात तुम्ही सगळेजण?
नक्कीच मस्त असाल.
मला कशी लागायली?
कशी लागाली घ्यायची. चला मग, कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच आमचे छान छान व्हिडिओ बघत असाल. चला, आज गाडीतच ब्लॉग स्टार्टिंग झालेली आहे.
पाणीची लावायची.
याचाच अर्थ आम्ही निघालो आहे बाहेर, ते म्हणजे शिवायच्या स्कूलमध्ये. 2 मिनिटं थांबा ना. शिवायच्या स्कूलमध्ये तिथे आहे ओपन हाऊस आणि त्यानंतर आम्हाला जायचंय बाहेर. तर ते कुठे जाणार आहे, काय करणार आहे, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. काय रे, गाडीत आले आले झोप आली? गाडीत आल्या आल्या? हा, चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा. आता पहिले चाललोय आम्ही शिवायच्या स्कूलमध्ये, की ज्याला खूप कंटाळा आलेला आहे. चला, निघालो होतो स्कूलला जायला, पण स्कूलमध्ये पोहोचल्यावर समजलं की जो प्रोग्राम चालू आहे तो अजून संपलेलाच नाहीये. मग विचार आला की चला, इथे मंदिर आहे की जिथे कधीच जाणं होत नाही आपलं, महादेवांचं आणि गणपती बाप्पाचं. मग आम्ही तिथे गेलो आणि दर्शन घेतलं. आणि असं झालं की तिथे माई पण नेमकी आलेली होती, ती पण मंदिरातच दर्शन घेत होती आणि आमची तिथे भेटही झाली. आणि जेव्हा भेट होते तेव्हा परमला माई दिसते, तेव्हा परमला मम्मीसुद्धा नको असते. तर असं काही झालेलं त्या दिवशी. आणि छान असं मंदिर होतं महादेवांचं पण. तर चला कंटिन्यू. निघालो आता आम्ही स्कूलमधून, तरी 1 वाजत आलेला आणि बऱ्यापैकी चांगले दिवे पाडलेले. हा, आणि पमाला दिसली त्याची माई की जी समूचा रिझल्ट बघायला आलेली होती. तर लगेच त्याने आम्हाला सोडलं आणि तिच्याकडे निघून गेला. त्याला जर ती दिसली ना, त्याला आम्ही अजिबात नको, त्याला मम्मी पप्पा नसले ना चालतील, पण ती माई त्याला पाहिजे. आणि या भाऊने
करेल घरी एकटा?
घरी थोडी, तो माईकडे राहील ना आता.
म्हणून सोबत काय करतो?
खेळेल. आणि याने बऱ्यापैकी चांगले दिवे पाडलेले ह्या वेळेस, बरे चांगले मार्क आहे. आता चाललोय एका ठिकाणी, त्यानंतर जाणार आहे D Mart ला. तर आता आम्ही कुठे चाललोय हे मी तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये सांगणार नाही, कारण ते आहे तुमच्यासाठी सरप्राईज, की जे वेळ आली की तुम्हाला नक्की समजेल की आम्ही कुठे चाललेलो आहे.
तर एका ठिकाणी तिथे चाललोय, त्यानंतर D mart. तर मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि D Martला पोहोचल्यावर आता मी ब्लॉग स्टार्ट करते.
कट करतो.
चला मग असाच ब्लॉग बोलशील का? कंटिन्यू करा. माझा पमा नाही आणि हा ऐन टायमावर डायलॉग पूर्ण करत नाही. चला.
आणि फायनली आम्ही निघालो स्कूलच्या बाहेर आणि वाटलं नव्हतं की एवढी डीमार्टला गर्दी असेल, पण बघू शकता तुम्ही केवढी ती गर्दी होती. बापरे, म्हणजे जेवढ्या गाड्या लागल्या त्याच्यावरनंच अंदाज तुम्हाला येऊन गेलेला. आणि झालं असं की परमला तिथे स्कूलमध्ये भेटली त्याची मावशी, त्याच्यामुळे त्याने लगेच मला सोडून दिलं आणि गेला त्याच्या मावशीकडे. आणि आम्हाला असं पण मुलांना डीमार्टला आणायचंच नव्हतं, कारण मुलं करतात काय, जे पाहिजे ते नाही पण भलतंच घेत असतात. पण हा हुशार माझा शिवाय की ज्याने आम्हाला पण वेड्यातच काढलं, तो शेवटी डीमार्टला आलाच आणि मावशीकडे काही तो थांबला नाही. आणि खूप दिवसांनी आम्ही डीमार्टला आलेलो होतो. तुम्हाला मागे पण मी बोललेली की डीमार्टला आम्ही किराणा करत नाही, कारण खूप सारा खर्च होऊन जातो. पण ह्यावेळेस खूप सारे discount पण लागलेले होते आणि मेन म्हणजे डीमार्टला तेल आणि साखर स्वस्त भेटतं, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की डीमार्टला ह्यावेळेस आपण किराणा करूया. तर असं काही आमची इथे खरेदी चाललेली होती आणि जास्त काही क्लिप मी डीमार्टमधल्या घेतल्या नाही, कारण खरेदी खूप होती त्याच्यामुळे. आणि नंतर आम्ही सगळा किराणा घेऊन आलो घरी. तर घरी येताना परम होताच आणि परमला माहिती की डीमार्टला गेले म्हणजे खाण्याचं सामान आणणार नाही असं होणार नाही. त्याने पहिले त्याचे चॉकलेट्स घेतले, कॅडबरी घेतल्या आणि सरळ निघाला घराकडे. आणि मग आम्ही इथे गाडीमधून ज्या आमच्या किराणाच्या दोन दोन बॅग आहे की मोठ्या गच्च भरलेल्या होत्या त्या आम्ही घेऊन निघालो. पण खूप सारं बिल पण आलेलं, कारण ह्यावेळेस ना झालं काय ते सांगतेच मी तुम्हाला. पण जे लागणारं होतं तेच आम्ही घेतलेलं. आणि discount discount म्हणतात, पण जेवढं बिल यायचं तेवढंच बिल येतं असं आपण विचार करतो की कमी येईल असं, पण काही नाही, जेवढं असतं ना तेवढंच येतं. आणि ऊन आहे ना तर तुम्ही विचार पण करू शकत नाही, ऊन इतकं भयंकर आहे ना. तुमच्याकडे पण ऊन पडतंय का मला तेही नक्की कमेंट करा, कारण थंडी इतकी आहे की असं वाटतं की ऊन काही असणार नाही. पण सकाळी 10-11 पर्यंत थंडी वाजते, पण नंतर इतकं भयंकर ऊन पडतं ना की अक्षरशः असं घराच्या बाहेर पण निघावंसं वाटत नाही. मग संध्याकाळी थोडा आराम केला, सॉरी दुपारी थोडा आराम वगैरे केला. मग संध्याकाळी उठली आणि मग सगळ्यात पहिले मी किराणा भरायचं ठरवलं, कारण आहे ना परम आहे की जो एक एक पॅकेट आणत होता बॅगमधून आणि मला हे बनवून दे, मला ते बनवून दे, मला हे खायचंय, मला ते खायचंय, असं करून करून त्याने मला खूप सारा वैताग हा दिलेला होता. म्हणून मी म्हटलं आता पहिले एक काम राहू देते, स्वयंपाक हा पहिले राहू दिला, पण सगळ्यात पहिले किराणा आहे की जो मी डब्यांमध्ये भरायला घेतलेला. डीमार्टमध्ये म्हणा किंवा शॉपमध्ये म्हणा किराणा आणायला काही वाटत नाही, पण तोच जो किराणा जेव्हा डब्यात भरायचा असतो ना, जाम कंटाळा येतो मला. असं वाटतं ना की काय यार उगीच ते संपतंय असं होऊन जातं. आणि असं आहे की आपण म्हणू की जाऊ दे आज नाही उद्या भरू, जर लहान मुलं नसतील घरात तर आपण असं म्हणू शकतो, पण जर माझ्यासारखे कार्टून तुमच्याकडे असतील तर तुमची पण हीच दशा असेल की लगेच ते भरावं लागणार असेल. कारण आहे ना बिस्किट आणि चॉकलेट हे अर्धे संपून पण गेलेले होते. कारण ह्या वेळेस आहे ना आम्ही खूप सारे बिस्किट्स, चॉकलेट्स आणि खाण्याचे पदार्थ खूप घेऊन आलेलो होतो. होतं काय, शिवाय की जो स्कूलमधून येतो आणि स्कूलमधून आला की त्याचं सुरू होऊन जातं मला काहीतरी खायला पाहिजे, आणि भाजी पोळी देऊ तर अजिबात खाणार नाही, त्याला असं चटर फटर माल हा पाहिजे असतो खाण्यासाठी. म्हणून आम्ही D Martला गेलेलो किराणा करायला, जेणेकरून असे खायचे पदार्थ खूप सारे आम्ही घेऊन आलेलो. जर तुम्ही बघाल तर फक्त डाळी आणि तेल, साखर, शेंगदाणे, चहा एवढंच मला लागलं, पण बाकीचे खाण्याचे पदार्थच एवढे होते की त्याचंच बिल हे भरपूर आलेलं. पण ते खाण्याचे पदार्थ आहे की जे बघून ते पोरं बी दम मारत नव्हते आणि त्यांचं सुरू झालेलं हे खायचंय ते खायचंय, त्यामुळे मला पहिले स्वयंपाक सोडावा लागला आणि आणलेला किराणा आहे की जो भरलेला. आणि तुम्ही पण असंच करतात का मुलांसाठी, तेही मला नक्की कमेंट करा. कारण मुलांना आहे ना स्कूलमधून आलं किंवा खेळून आलं की त्यांना भूक लागते आणि काही ना काही पाहिजे असतं. आता चिवडा बनवून ठेवावा तर ते चिवडा खाऊन त्यांना कंटाळा येतो, ते म्हणतात सारखा चिवडाच देते, सारखी शेवच देते, मग काय करावं ह्या मुलांसाठी, तो पण एक प्रश्न पडतो. पण इथे साधा किराणा भरताना सुद्धा त्यांची एवढी मस्ती चाललेली होती, एवढा वैताग ते मला देत होते की सारखे येत होते आणि त्यांची भांडण आहे की जे अजिबात संपत नव्हते. आता माझा परम इतका लहान आहे पण तो इतका आगाऊ आहे, ते एवढा मोठा मुलगा आहे शिवाय त्याला मारतो, त्याचे हाल करतो, म्हणजे भयंकर आहेत माझे पोरं. आणि त्यांना सांभाळून त्यांना मला इतका वैताग येऊन जातो ना की अक्षरशः असं वाटतं की काय करावं आणि काय नाही. आणि इथे मुलांसाठी मी केचप, अजून जाम असं खूप सारं काही आणलेलं की जेव्हा भूक लागेल तेव्हा पोळीला लावून तरी देता येईल आणि खाता येईल म्हणून. आणि बाकीचं जे होतं आपले साबण वगैरे ते मी खूप सारे आणलेले, कारण एकदा जर किराणा केला की आम्ही कमीत कमी 2.5 महिने तरी किराणा आणत नसतो आणि जेवढं आणते तेवढं मी 2-2.5 महिने पुरवायचा प्रयत्नच माझा असतो. तर असं काही माझं इथं किराणा भरून झालेला होता, भरपूर असं झालेलं. तर बघू शकता बघा इथे पॉपकॉर्नचेच पाकिट मी किती आणून ठेवलेले, कारण जेव्हा भूक लागली तेव्हा त्यांना पॉपकॉर्न तरी बनवता येईल असा मी विचार केलेला.
त्यामुळे पॉपकॉर्न पण खूप सारे आणि खायचं सामान तर खूप सारं होतं की जे मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, कारण मुलं आहे की ते अजिबात दम मारत नव्हते. त्यामुळे मी सगळ्यात पहिले त्यांचं खायचं सामानच हे भरून दिलेलं. आणि फायनली होती चहा पावडर की जी थोडीशी शिल्लक होती, ते मी डायरेक्ट वापरायला काढून घेतलेली.
आणि यावेळेस आहे ना मी डिटर्जंट वेगळा आणलेला आहे, म्हणजे दरवेळेस सर्फ एक्सेल यूज करत असते, पण ह्यावेळेस एरियल आणलेला आहे, कारण एरियलने ना खूप छान असा वास पण येतो कपड्यांना आणि मशीनसाठी पण छान असतो. मग नंतर संध्याकाळी आहोंनी आणली एक पपई आणि काही ड्राय फ्रुट्स की जे आम्ही डीमार्टमध्ये घेतले नाही, कारण खूप सारे कॉस्टली होते, मग ते बाहेरून आणलेले. आणि स्वयंपाक वगैरे झालेला, सगळं काही झालं, पण तो व्हिडिओ मी काही घेतला नाही स्वयंपाकाचा. आणि मी आज बनवलेलं होतं पनीरची भाजी, पोळ्या आणि भात. आणि डायरेक्ट हा जो व्हिडिओ तुम्हाला दिसतोय तो आहे रात्रीचा. जेवण घेत होतो आम्ही जेवणासाठी. तर कांदा झालं, पापड झालं, लोणचं झालं, हे आम्हाला डेली लागतं म्हणजे लागतं. असा एकही दिवस जात नाही की आमच्याकडे पापड हा भाजल्या जात नाही. त्यामुळे मला नाकलीचे पापड असू द्या किंवा उडदाचे असू द्या, खूप सारे बनवून ठेवावेच लागतात. आणि माझे पोरं जर मी पापड भाजला नाही तर ते मला आठवण करून देणार की तू आज पापड का भाजला नाही. असे तर माझे लेकरं आहेत. तुमच्याकडे पण हीच हालत आहे का, तेही मला नक्की कमेंट करा. आता इथे आलेला होता आहोंच्या मोबाईलला प्रॉब्लेम, की जे सांगत होते की मोबाईलला प्रॉब्लेम आलेला आहे. मी त्यांना तेच म्हणत होती की हो, माझा मोबाईल 5-6 वर्ष जुना आहे, तरी बिचारा अजून एवढा चांगला चालू आहे आणि तुमचा जो फोल्ड आहे त्याला इतक्यात प्रॉब्लेम आलेला. आणि माझा मोबाईल आहे ना खूप आता हँग पण होतो, गरम पण व्हायला लागला आहे, काम पण तो काढतोय, पण तरी माझं असं म्हणजे मन आहे की तो मोबाईल सोडायचं नावच घेत नाही. मी त्यांना म्हणते की जेव्हा माझा मोबाईल आहे की जो अजिबात काम करत नाहीये, आता काही दिसतच नाहीये, तेव्हाच मी त्याला सोडणार. आणि आयफोनपेक्षा कमी क्लिअरिटी नाहीये माझ्या मोबाईलला, खूप छान असे त्याला कॅमेरा क्लिअरिटी पण आहे आणि मला सोडायची इच्छा पण होत नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्याची चार्जिंग, खूप सारी चार्जिंग भरपूर वेळ राहते आणि लवकर जात पण नाही, त्यामुळे मी माझा मोबाईल पण हा सोडत नाही. आणि इथे मी फायनली पापड भाजलेले, उडदाचे, लोणचं घेतलेलं, कांदा घेतलेला. आणि मला शिवा आहे की जो जेवण आहे की जे घेऊ पण लागतो आणि जेवण झाल्यावर ठेवू पण लागतो. खूप सारी मदत माझ्या शिवायची मला होत असते. आणि हळूहळू ह्या पमाला पण मी सवय लावणार आहे. माझा पमा आहे की जो पण मला मदत करत असतो.
मी करत नव्हतो, मी मम्मी बोलत, मम्मी मम्मी मम्मी.
बघितलं, आता सुद्धा जवळच आहे आणि मध्ये मध्ये बडबड केली नाही तर माझा पमाने पण एवढं आहे की परमला आता समजायला लागलंय की मम्मी व्हॉइस ओव्हर करते, आपण शांत राहावं.
मी ललू ललू गेला होता घरी.
हा, आणि शांत राहतो, आवाज करत नाही. जर त्याला काही बोलायचं असेल तर मला इशाऱ्यानुसार सांगतो. म्हणजे आता व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा परम मला कमी त्रास द्यायला लागलेला आहे. म्हणजे खूप सारी सुधारणा माझ्या मुलांमध्ये झालेली आहे की त्यांना आता कळायला लागलेलं आहे. आणि मग इथे मी फायनली भाजी गरम केलेली आणि तिकडे नेलेली. इथे जेवणं वगैरे आता सगळं आटपलेलं, किचन पण क्लिनिंग झालेलं. आणि त्यानंतर मी दूध गरम करत होते की जे तुम्हालाही आता माहिती झालेलं आहे की माझ्या पम्माला रात्री दूध हे लागतंच. आणि ते दूध ऑलरेडी तापवलेलं होतं, पण थोडंसं गरम असलं थंडीत प्यायला तर चांगलं वाटतं, त्यामुळे मी त्याला ते थोडं कोमट करूनच रोज हे दूध देत असते. तर तुमच्याकडे पण असेच आहेत का तुमचे पोरं? मला नक्की कमेंट करा. आणि माझ्या पोरांचे जे कार्टून आहेत, जे चाळे आहेत, माकड चाळे, जे झोपेपर्यंत बंद होत नाही, तर माझी इतके आगाऊ पोरं आहेत. तर चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तुम्ही पण डीमार्टमधून किराणा करतात का तेही मला नक्की सांगा. आणि डीमार्टला गेल्यावर जे घ्यायचे ते सोडून बाकीचंच आपण जास्त घेतो, हा अनुभव माझा आहे, तो पण तुमचा आहे का मला नक्की कमेंट करा. चला भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये आणि मस्त अशी एखादा टॉपिक मी पुन्हा घेऊन येईल. इथं काय तर इथे पुन्हा रात्री परमचं रडणं सुरू झालेलं की जे रात्र होत असते तरी आमचे भोंगे काही बंद व्हायचे नाव घेत नसतात आणि भांडण आहे की त्यांच्यामुळेच त्यांचे भोंगे वाजतात. चला मग, माझ्या पोरांचं चालूच राहील आणि माझी बडबड पण काही बंद होणार नाही. त्यापेक्षा मी आता माझी बडबड इथंच थांबवते आणि उद्या तुम्हाला भेटते एका छान टॉपिकमध्ये. चला बाय, टेक केअर.